हा हा वाचतो ना तुमच्यासोबत. आता थोड्या वेळाने सगळ्यांना सांगतो, मग आपण दोघं बसून वाचू. ओके. साधारणतः धर्मनाथ बीज आपल्या आश्रमावर साजरी होते ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून. त्या हिशोबाने आता जवळपास सत्तावीस वर्ष झाली की आपण इथं धर्मबीजेचा कार्यक्रम घेतो. धर्मबीजेचा कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी नाथांच्या स्थानामध्ये वसतो, त्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे आणि आपल्याकडे असलेल्या धर्मनाथ बीजेच्या उत्सवाला वेगळी दोन कारणं आहेत. पहिलं, आपण सर्वत्र जे नाथ सांप्रदायिक धर्मनाथ बीज साजरी करतात त्याचं महत्त्व आपण समजून घ्यावं. आता प्राचीन काळी, तिथे ठेवा ग्रंथाच्या समोर, प्राचीन काळी भगवान शिवाच्या तेजापासून अकरा रुद्र जन्माला आले आणि अकरा रुद्रांमध्ये प्रभू महादेवाने आपली सृष्टी संचालन आणि सृष्टीच्या पुनर्निर्मितीची म्हणजे संहारकाची शक्ती विभाजित केली. हे अकरा रुद्र म्हणजे प्रतिशिव आहेत. आता ज्याप्रमाणे आपण पुराणकथा वाचतो, ग्रंथ वाचतो, त्याप्रमाणे वस्तुस्थिती असेलच असं नाही, कारण ग्रंथकार हे आपापल्या सांप्रदायिक मर्यादेने लिहितात. कुणी आपल्या वैयक्तिक भक्तीनं लिहितो, तर कुणी रूढी परंपरेला अनुसरून लिहितो, तर कुणी पूर्वी काहीतरी कुणीतरी सांगितलेलं असतं त्याला अनुसरून लिहितो, बरोबर की नाही? जसं आत्ता आपण एक उदाहरण घेतलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष आपल्या हिंदुस्थानात होऊन गेले. आता शिवाजी महाराजांवर उपलब्ध मराठी भाषेत किमान पन्नास पुस्तकं आहेत, नाही का? बाबासाहेब पुरंदरेंच्या शिवचरित्रापासून ते गजानन मेहेंदळेंच्या शिवचरित्रापर्यंत, अगदी पानसरे हे कॉम्रेड होते, कम्युनिस्ट विचारसरणीचे होते, त्यांनी लिहिलेल्या शिवचरित्रापासून ते सुनील चिंचोळकरांनी किंवा आणखीन कोणी लिहिलेल्या शिवचरित्रापर्यंत, निनाद बेडेकरांनी लिहिलेल्या चरित्रापर्यंत अशी असंख्य पुस्तकं आहेत. पण प्रत्येक पुस्तकाचा विचार, प्रत्येक पुस्तकाचा दृष्टिकोन हा एक असेलच असं नाही, नाही का? आता तर काही तथाकथित गल्ला भरू आणि पैसे घेऊन लिहिणारे चरित्रकार, कथाकार यांचा सुळसुळाट झालेला आहे. त्यामुळे काही शिवाजी महाराजांच्या सैन्यात छप्पन टक्के मुस्लिमच होते असं लिहिणारे सुद्धा पुस्तक आहे. परंतु इतिहास काय सांगतो? इतिहास सांगतो की शिवाजी महाराजांनी स्वतःच्या सख्या सावत्र भावाला पत्र लिहिलं आणि त्या पत्रात लिहिलं, तुरुक सैन्यात असता जय कैसा होईल. म्हणजे एकही मुसलमान सैनिक जरी तुझ्या सैन्यात असला तरी तुझ्या पराभवासाठी शत्रूला जास्त कष्ट पडणार नाही, कारण तुला विजय मिळणं अवघड आहे. म्हणजे असं धोरण असणारा राजा हा छप्पन टक्के मुस्लिम सैनिक ठेवत हो पदरी, पण लिहिणारे लिहितात, वाचणारे वाचतात, सांगणारे छाती फुगू फुगू माईक फुटस्तवर सांगतात की असेच होते आणि तसेच होते, पण सत्य काही वेगळंच असतं. मग सत्य हे कशाच्या आधारे शोधलं जातं? तर ऐतिहासिक पुरावे, तत्कालीन पुरावे आणि अनुभूती. एक गोष्ट लक्षात घ्या, हा झाला इतिहासाचा निकष. तोच निकष आध्यात्मिक ग्रंथांबाबत सुद्धा आहे. जर आपण वैष्णव पुराण पाहिली तर विष्णू सर्वश्रेष्ठ आहे. जर देवीची पुराणं पाहिली, देवी सर्वश्रेष्ठ आहे. गणपती पुराण पाहिले, गणपती सर्वश्रेष्ठ आहे, नाही का? मग देव खरा कोण? म्हणून आपल्याकडे संत उक्ती आहे, देव देव कोणास म्हणावे वर्म कळेना गुरु किल्ले, आणि खरा देव राहिला बाजूला, हे पोथी पुराण वाचून बरळते. हे एक छोटी लोकोक्ती आहे. लोकोक्ती असली तरी त्यामध्ये फार सत्य सामावलेलं आहे. जर ईश्वर हवा असेल, वर्म कळेना गुरु किल्ले, ज्याला ईश्वराची अनुभूती आलेली आहे अशा गुरुशिवाय ईश्वर कसा आहे हे कळणं, समजणं आणि उमजणं अवघड आहे, बरोबर की नाही? ज्याने बी एचा अभ्यास केलेला आहे तोच सांगू शकतो बी एला अभ्यासक्रम काय आहे. दहावीतला विद्यार्थी सांगू शकतो का? कॉमर्सचा सांगू शकतो का बी एचा पेपर कसा आहे? नाही. असं लॉ ज्याने केलेला आहे त्याला सांगता येईल का एम बी बी एसचा अभ्यास कसा आहे? अवघड आहे की नाही सगळं? तसं वर्म कळेना गुरु केली म्हणजे आत्मा अनुभव आणि प्रत्यक्ष अनुभव असल्याशिवाय खरं वर्म कळणं अवघड आहे. म्हणजे जो नियम शिवचरित्राला तोच नियम ईश्वर अवताराला. रामकृष्ण, मारुती, दत्त इत्यादी हे काय आहे? ईश्वरी अवतार आहे. लक्षात ठेवा मी काय म्हणतो, राम, कृष्ण, मारुती, दत्त हे सगळे ईश्वरी अवतार आहे. म्हणून धर्मशास्त्र सांगतं अवताराचे सोळा प्रकार आहेत. आवेश अवतारापासून भावा अवतारापर्यंत आणि अंश अवतारापासून पूर्ण अवतारापर्यंत हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे अवतार आहेत. जसा विष्णूच्या सोळा मायेपासून परिपूर्ण असलेला, सोळा कलांनी युक्त असलेला असा पूर्ण अवतार विष्णूचा कोण म्हणतो आपण? श्रीकृष्ण म्हणतो, बरोबर की नाही? पूर्ण पुरुषोत्तम भगवान. विष्णूच्या पूर्ण कला कोणाकडे आहेत? कृष्णाकडे आहेत. तसं महादेवाच्या पूर्ण कला कोणाकडे आहेत? अकरा रुद्रांकडे आहे. आणि अकरा रुद्रांचा अंश कोण आहे? सगळे अकरा रुद्र एकत्रित केले तर त्यांच्या अंशाचं तेज कुणात आहे? मारुतीरायात आहे. कळलं का? अंजनीच्या पोटी जे मारुतीराय जन्माला आले त्यांच्यामध्ये भगवान शिवाच्या अकरा रुद्रांचे अंश आहे. म्हणजे शिव, शिवाचे अकरा रुद्रगण आणि अकरा रुद्रांचा एक गण म्हणजे महारुद्र मारुती. ही एक कल्पना लक्षात ठेवा.
हे आता का तुम्हाला सांगतो की तुम्हाला नाथ कळले पाहिजे, नाथ समजलं पाहिजे ना. नाथ म्हणजे काय बाबा हे आपल्याला माहित पाहिजे. आता अनेक ग्रंथ आहेत, त्यातली ग्रंथाची साधनं कमी आहेत नाही का, त्यातले ऐतिहासिक दाखले कमी आहेत, पुराण कथा कमी आहेत. मग आपल्याला कसं कळणार बाबा नाथ म्हणजे काय आहे, नाही का? आता काही ठिकाणी तर कवी नारायण, हरिनारायण, प्रबुद्ध नारायण, चमन नारायण, चर म्हणजे हे सगळं लिहिलेलं आहे. आणि बा सत्य काय आहे त्याचं कारण असं आहे, मग जर ते विष्णूचे अंश आहेत तर विष्णूचे गुण त्यांच्यात का नाहीत बुवा? विष्णू काय आहे? सात्विक आहे, राजस आहे, परित्राण आहे, साधुना वगैरे ही सगळी लक्षणं थोडी पाच मिनिटं बाजूला ठेवू. पण विष्णू कसा आहे? राजा आहे. उदाहरणार्थ राम राजा आहे, उदाहरणार्थ कृष्ण राजा आहे. लक्षात आलं का? मग हे नाथ अंगाला राग पासून का फिरले बाबा? यांनी तपस्या का केली? तपस्या हा विष्णूचा गुण आहे का? नाही. विष्णू पहा क्षीरसागरात हिरेजडीत मुकुट, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठामध्ये कौस्तुभमणी आहे, ज्याची सर कुठल्याही हिऱ्याला येणार नाही असं, म्हणजे राजसी आहे. सुवर्णजडित अलंकार नाही का? हे पहा इथे एक उदाहरण आहे. आणि याच्या विरुद्ध आहे हे बघा, आम्ही भस्म हेच धन आहे की नाही? नाग पाहिला का लोक पळून जातील, पण इकडे बघा नाग हाच हार, फुलांच्या माळाची गरज आहे का त्यांना? नाही. मग ही लक्षणं नवनाथांमध्ये का नाही आहेत? आम्ही त्यांचा फोटो पाहतो, हे पहा, हे नारायण बघा, इकडे लक्षणं आहेत का ती? नाही. हे भस्म लावलेलं आहे, चिमटा घेतलेला आहे, झोळी घेतलेली आहे. म्हणजे याचाच अर्थ की कथाकार कुठेतरी चुकले. कथाकार का चुकले की वैष्णव संप्रदायाची एक मांदियाळी त्या काळात आली आणि या दैवतेला जर विष्णूशी जोडलं तर सर्वसामान्य समाज लवकर स्वीकारेल, ह्यामुळे त्यांनी ते हरिनारायण, कवी नारायण, मत्स्यनारायण त्यामध्ये हे पण आमचे नारायण टाकून दिले. पण तसं नाहीये. हे काय आहे? नाथ आहे शिवपुत्र. नाथ कसे आहे? शिवपुत्र आहे. प्रथम गुरु शिव आहे, लक्षात घ्या. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. यात नारायण परंपरा आली का कुठं? नाही का? म्हणून आपण समजून घ्यायचं की आपली परंपरा काय, आपण कुणापासून आहोत, तर हे समजून घ्या. नाथ आहेत शिवाचे पुत्र, हे शिवपुत्र आहेत. म्हणजे शिवाच्या अंशापासून अकरा तयार झाले, ते अकरा हे पुढे कसे झाले बघा. मग मत्स्येंद्रनाथ ते ज्वालेंद्रनाथ ही जी अकरा सिद्धांची परंपरा आहे, यांच्यापासून अन्य उपनाथ झाली, ते नारायणा स्वरूप आहे. कळलं का? नारायण नाही असं नाही, जिथे शिव आहे तिथे नारायण आहे, जिथे नारायण आहे तिथे शिव आहेच. त्याच्यामध्ये दुसरा लीले व्यतिरिक्त काही भेद नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ज्याप्रमाणे राम जे आहे हे विष्णू आहेत, ते राजा झाले. आणि मारुतीराय करतात का? भजन करतात, जप करतात, ध्यान करतात.
मारुतीराय कधी बघितलंय का? मारुतीराय सिंहासनावर बसलेले आहे, दरबार भरलेले आहे, पाहिलं कधी चित्र कुठल्या मालिकेत? मालिका तर बोकसच आहेत धरून चालत, पण तरी त्यात सुद्धा दाखवायचा कधी प्रयत्न झालाय का? नाही. मग ते कसं दाखवतात? मारुतीराय गदा बाजूला ठेवलेली आहे आणि मस्तपैकी ध्यानाला बसलेले आहेत, राम नामाची धून लावून मस्त. म्हणजे तपस्वी जो आहे तो शिव आहे, आणि जो क्रिया करतो, क्रियेचा व्याप चालवतो आणि क्रिया उपक्रिया आणि परिणाम यांचा संतुलित सम समन्वय साधतो तो नारायण म्हणजे विष्णू आहे, तो राम आहे. रामाच्या जोडीला जिथे नारायण आहे तिथे शिव आहे. मारुतीराय आले की नाही? नाही का? तसं आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की या सर्व रूपांमधून आपण एक गोष्ट लक्षात घ्यायचं की आपला संप्रदाय उगम कुठे, तर शिवापासून संप्रदायाचा उगम. मग हे सर्व आतापर्यंत आपण जी नवनाथ परंपरा मानतो, आता ही नवनाथ परंपरा उत्तर भारतीय वेगळी आहे, लक्षात घ्या. ब्रह्मा, विष्णू, महेश, गणपती, शेष, गुरु गोरक्षनाथ, भगवान शिव, माता पार्वती आणि चंद्रमा हे नऊ जण उत्तर भारतीय परंपरेनुसार नवनाथ आहेत. त्यांची नावं वेगळी आहेत. आदिनाथ, संतोषनाथ, अचल अजंबेनाथ, गजकंथळनाथ, नाही का, ब्रह्मनाथ, ही परंपरा उत्तर भारतीय आहे. मग ही परंपरा ही त्या अनुसार आहे. पण वस्तुस्थिती काय आहे, ही जी आपण म्हणतो मच्छिंद्र गोरक्ष, नाही का, ही जी परंपरा आहे, जालेंदर कानिफा, ही जी परंपरा आहे ही अकरा रुद्रांच्या अंशापासून तयार झालेले हे नवनाथ जे आपण मानतो. म्हणजे नर्मदेच्या दक्षिण तीरापासून ते स समुद्र सिंधूपर्यंत, म्हणजे जिथं दोन समुद्र एकत्र येतात आणि रामेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे, तिथपर्यंतची जी परंपरा आहे आपली, ह्या परंपरेमधले नवनाथ जे आहेत ते असे आहेत: मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, कानिफनाथ, जालंधरनाथ, नाही का, नागनाथ इत्यादी. ही जी नऊ मंडळी आपली आहे ही कशी आहेत? शिवाच्या अकरा रुद्रांच्या अंशापासून झालेले नऊ. अहो महाराजजी, तुम्ही आम्हाला सांगता पण हे नऊ, बाकी दोन कुठे आहेत? तर एक आहे शिर्डी निवासी सद्गुरू साईनाथ आणि एक इथे बसलाय. हे आम्ही अकराच. ही पक्की टोटल लक्षात ठेवायचं, कळलं का? म्हणजे मी जे म्हणतो की शिर्डीवाला माझा मोठा भाऊ आहे, त्याचं कारण हे आहे. ही आमची टोटल. आता हे आम्ही शिवरूप आहे. हे शिवरूप कसं कळतं? तर तप, क्रिया आणि ज्ञान याच्या पोटी आत्मसाक्षात्कार येतो. काय येतो? तप, क्रिया आणि ज्ञान ह्याच्या पोटी आत्मसाक्षात्कार. ह्या तिन्ही गोष्टी तुमच्या आयुष्यात आल्याशिवाय तुम्हाला आत्मज्ञान मिळू शकत नाही. मग ज्यावेळी मी जन्माला आलो तेव्हा वयाच्या सहाव्या वर्षापासून ते वयाच्या पंधरा वर्षापासून अकरा वर्ष मी जी काही साधना केली त्याचं फळ एकोणीसशे सत्त्याण्णव साली आजच्या दिवशी कळलं का? मला मध्यान्ह काळामध्ये जी धर्ममय समाधीचा अनुभव आला, ज्यामध्ये प्रत्यक्ष परमशिवाच्या तत्वाचा मला अनुभव आला आणि तो स्पर्श मला झाला, आणि आपल्या संप्रदायाचं वाक्य आहे तत्वमसी, ते ब्रह्म तू आहेस, याचा प्रत्यक्ष अनुभूती इथे इथे लक्षात ठेवा, प्रत्यक्ष अनुभूती मी घेतलेली आहे. कळलं का? म्हणून हा जो आपला बोध आहे, काही लोक म्हणतात खलविंद ब्रह्म, काही म्हणतात अयम आत्मा ब्रह्म, काही म्हणतात अहम ब्रह्मास्मी. नाही, आज आत्ता इथे मीच ब्रह्म आहे, ही आपल्या संप्रदायाची विशेषता आहे, नाही का? तत्वमसी. म्हणून नाथ संप्रदायाच्या व्यतिरिक्त कोणत्याही संप्रदायामध्ये शिव आणि जीव, पिंड आणि ब्रह्मांड एक कुठेच नाही. म्हणजे हा आपला पंथ जो आहे, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेला आहे, हा माझा पंथ राजू, सगळ्या पंथांचा राजा कोण आहे? ते आम्ही नाथपंथी. लक्षात ठेवा, कळलं का? म्हणून आपण नाथपंथी आहोत. आता नाथपंथाच्या आजच्या काळामध्ये चार भेद आहेत. एक नाथ भक्त, दोन नाथ उपासक, दोन नाथ दीक्षित आणि तिसरा प्रत्यक्ष नाथ. माझ्या घरी नवनाथ पारायण चालतं, मी नवनाथांचा फोटो पुसतो, मी शाबरी मंत्र म्हणतो, नवनाथ पोथीतले काही उपाय मी करतो, मी काय आहे? नाथ भक्त आहे. मी नाथ उपासक आहे. मी नाथांच्या समाधीला जातो, मी नाथांच्या क्षेत्राला जातो, मी नाथांच्या तिथी पाळतो, नाही का? माझ्या घरात नाथांची मी सेवा करतो, हे काय आहे? नाथ उपासक आहे. आता नाथ दीक्षित, नाथांच्या परंपरेतल्या कुठल्या तरी गादीचा तुला स्पर्श झालेला आहे, मग तो नागनाथाचा असू द्या किंवा आपल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा असू द्या, तो स्पर्श तुम्हाला झाला. कारण ज्ञानेश्वर महाराज स्वतः काय सांगतात हरिपाठामध्ये, गुरु परंपरा कशी आहे? आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्रदयाचा मुख्य शिष्य. मग कुठे? गोरक्ष गहिनी. गहिनी कुणाकडे वळला? निवृत्तीकडे. आणि निवृत्ती प्रसादे ज्ञान.
ज्ञानदेव.
तुमच्या लक्षात आलं का? म्हणजे ही परंपरा आहे. जरी वारकरी असले तरी ते नाथ संप्रदायानुवर्तीच आहे. एकाच घरातला एक मुलगा थोडा बंडखोर असतो, तो काय म्हणतो, हा पप्पा मला काय तुमचं पटत नाही. तसे हे वारकरी आहेत, ह्यांचं मूळ नाथ संप्रदायिकच आहे, पण ते काय म्हणतात, हे आम्हाला काय जमणार नाही, अंगाला राख फसणे, भस्म लावणे, नाही का, धुना चिमटा घेणे, हे आम्हाला काय जमणार नाही, आमचा प्रपंच मोडू नका. <laughs> थोडक्यात काय, आम्ही माळ घालतो, टाळ हातात घेतो आणि वारी करतो, पण आमचा प्रपंच काय मोडू नका. म्हणून निवृत्ती ज्ञानदेव जरी संन्यासी असले, कडकडीत संन्यासी, नैष्ठिक ब्रह्मचारी असले, तरी त्यांची परंपरा ही कशी आहे? गृहस्थ आहे. लक्षात ठेवा, गुरु ब्रह्मचारी आहे आणि शिष्य काय आहे? संन्यासी आहे. ही सोय गहिनीनाथांनी ज्ञानेश्वर महाराजांनी महाराष्ट्राला दिली. आता पक्का लक्षात ठेवा, हे जे सगळे वारकरी ना, त्यांना सांगितलं पाहिजे तुम्ही लोकांनी.
तुम्ही आमचेच आहे, कळलं का? विठोनी श्री वाहिला देवराणा. काय म्हणतात रामदास स्वामी? विठ्ठलाचं जर नीट निरीक्षण केलं तर कपाळाच्या पासून वरती शिवलिंग आहे, म्हणजे कोण आहे? देवांचे देव महादेव आहे. म्हणून विठूने श्री वाहिला देवराणा. पांडुरंग आहे तो जगन्नाथ आहे, तर हा विश्वनाथ आहे. कळलं का? दोन्ही गोष्टी समान आहेत. हरिहरा भेद नाही जाणार. आपली ती दैवत आहे. एकामध्ये दुसऱ्याला पहा, दुसऱ्यामध्ये पहिल्याला पहा की आपली दैवत आहे, हे लक्षात ठेवा. मग आता तिसरा प्रकार नाथ दीक्षा, म्हणजे कोणत्या तरी नाथांच्या गादीपासून आपल्याला अनुग्रह होतो आणि आपण आपल्या कुटुंबामध्ये ती नाथ परंपरा सुरू होते, ही नाथ दीक्षा. आणि चौथा प्रत्यक्ष नाथ. प्रत्यक्ष नाथ कुठे आले? पुन्हा दोन गट झाले. गोरक्षनाथांनी कांचिरा दिला, ते सगळे संन्यासी झाले. आणि महादेवाने ज्यांना उपदेश केला, गृहस्थाची परवानगी झाली, ते गृहस्थ नाथ झाले. मग उत्तर भारतामध्ये त्यांना नाथ जोगी म्हणतात, महाराष्ट्रामध्ये गृहस्थ नाथ म्हणतात गुरु परंपरेने. मग आई नाती, दर्या नाती, दुलन नाती, नाही का, रमल नाती, ध्वज नाती, सत्य नाती, आदी नाती, ब्रह्मनाती, ह्या शाखा गृहस्थांमध्ये सुद्धा आहेत. आता कोणी विचारलं संप्रदायाची माहिती तरी तुम्ही देऊ शकता, आणि नसेल तर ज्यांनी रेकॉर्डिंग केली त्याच्याकडनं घ्या, ती पुन्हा पुन्हा ऐका, म्हणजे दुसऱ्याला सांगताना तुम्हाला कळेल. मग आता आपल्याकडे ह्या चारही परंपरा आहेत. आपण नाथ भक्त पण आहोत, आपण नाथ उपासक पण आहोत, आपण नाथ दीक्षित पण आहोत आणि आपण स्वयंनाथ पण आहोत. कारण आपल्याला साक्षात आदिनाथाचा आलख आहे, आपल्याकडे डायरेक्ट हॉटलाईन आहे, नाही का? आपल्याकडे तलाठी, मग तहसीलदार, मग प्रांत किंवा सर्कल, मग उपजिल्हाधिकारी, मग जिल्हाधिकारी, मग सचिव, अशी काही पद्धत आपल्याकडे नाही. आपल्याकडे डायरेक्ट हॉटलाईन आहे. म्हणजे कसं, नंबर एक, नंबर दोन, आता नंबर तीन. तुम्ही भाग्यवान आहे, तुमचा डायरेक्ट तिसराच नंबर लागलेला आहे, नाही का? ही अशी आपली परंपरा आहे. आपल्या परंपरेचा आपण अभिमान धरला पाहिजे. मग एकोणीसशे सत्त्याण्णवला हा जो आलक प्राप्त झाला, हा आलक, ही माती, हे तीर्थ आणि आपला ग्रंथ गुरुगीता, हा आपला प्रमाण ग्रंथ. आणि याचा आश्रय जो धरून राहील त्याला कळी आणि मळ, कलिमल स्पर्श करू शकत नाही. आपल्या मनाला शिकवायचं आपण. जर आपल्या कुटुंबात कलिमल नको आहे तर या चौघांचा आश्रय आपण सोडायचा नाही. तीन गोष्टी पकडल्या आणि एक सुटली, त्याला पूर्णता येणार आहे का? नाही. दोन केल्या, दोन राहिल्या, जमणार आहे का? नाही. एक डोळा बंद करून दुसऱ्या डोळ्याने पूर्ण पाहता येत नाही. एक कान बंद करून दुसऱ्या कानाने सगळं ऐकू येतच असं नाही. कळलं का? एक हात बंद करून दुसऱ्या हाताने सगळे व्यवहार करता येतातच असं नाही. पण ईश्वराने तुम्हाला संतुलन दिलेलं आहे.
मग तसंच तुम्हाला सुद्धा गुरूंनी संतुलन दिलेलं आहे. तीर्थ, उपदेश, धर्मग्रंथ आणि दैवत हे चार गोष्टी असल्याशिवाय संप्रदाय उभा राहत नाही. आज आपल्याकडे चारही गोष्टी आहेत. तीर्थ आपलं महायोग आश्रम आहे, दैवत योगेश्वर महादेव आहेत, ग्रंथ गुरुगीता आहे आणि गुरुगादी तुम्हाला आहे इथे. आता काही मंडळी नवीन आलेली आहेत, ते म्हणतात मग महाराज वरती का नाही बसले, खाली का बसले? तर आपला संकल्प आहे, जोपर्यंत हिंदुस्थानामध्ये संपूर्ण गो हत्या बंदी होत नाही, गो तस्करी बंद होत नाही, कायद्याची कडक अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत हिंदूंना पूज्य असलेल्या गोमातेची हत्या पूर्णपणे थांबत नाही, तोपर्यंत आपण सिंहासनावर धर्माचार्य म्हणून बसणार नाही. कळलं का? छत्र, चामर, गादी धारण करणार नाही. आम्ही जिथे बसलो तीच गादी, आपल्याला काही फरक नाही पडत. पण आपल्या गादीचा शब्द बघा, एक वर्षाच्या आत महाराष्ट्र सरकारने गाय ही राज्यमाता घोषित केली, केली की नाही? अजून एक वर्ष बाकी आहे, अजून एक वर्ष बाकी आहे. महाशिवरात्रीला एक वर्ष होईल संकल्प घेऊन, भविष्यात संपूर्ण हिंदुस्थानभर होणार, कारण आपला संकल्प आहे. कारण आपल्या पाठीमागे काय आहे? डायरेक्ट आपले गुरुदेव बसलेले आहेत. आपल्याकडे डायरेक्ट हॉटलाईन आहे, आपल्याकडे मध्ये गोल गोल फिरायची गरज नाही. सांगण्याचं तात्पर्य काय की हा जो काही आपल्या गादीचा प्रभाव आहे हा एका व्यक्तीपुरता मर्यादित नाही आहे की आज मी दोन जणच जातो, आम्ही दहा जणच जातो, आपण शंभर जण नाही. अरे आपण फार भाग्यवान आहोत की आपण इथे डायरेक्ट येतो. आपल्या पाठीमागे ही शक्ती डायरेक्ट उभी आहे. अजून शंभर वर्षानंतर जेव्हा संप्रदाय वाढेल नाही का, शाखा वाढतील नाही का, आपल्याकडे येणारे अनुयायी वेगळे असतील, पण ते काय म्हणतील, आमचा चुलता, आमचा काका, आमचा पप्पा, आमचा आजोबा, त्यांच्यामुळे ही वहिवाट आहे. बरोबर ना? हा तुमचा माझा आत्ताचा संबंध आहे आणि आत्ताचा नाही, मी तर नेहमीच बोलतो, हा तुमचा माझा बहात्तर जन्माचा संबंध आहे. जेव्हा जेव्हा कधी हा हा आत्मा इथे येतो ह्या भूतलावर, तेव्हा तेव्हा तुम्ही कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने मला येऊन भेटलेले असता, माझा तुमचा स्पर्श झालेला असतो, कुठला ना कुठला तरी संबंध असतो आपला. आपल्या संचिता वाचोनी न घडती भेटी. लक्षात घ्या, हे सगळे तुम्ही माझे सवंगडी आहे. मग तुम्ही दहा वर्षांनी आले तरी तुम्ही माझेच आहात, आणि तुम्ही एकदा आले आणि परत नाही आले तरी तुम्ही माझेच आहात. हा शब्द लक्षात घ्या. मग तो आजचा हा पावन दिवस धर्मनाथ बीज, आणि आज आपण धर्मनाथ बीज साजरी केली. उद्या गणेश जयंती आहे, उद्या परवा लोकांना सुट्टी आहे, उद्या जास्त लोक येणार. आज सुट्टीचा विचार करणारे लोक जरा दबकतात, कारण का परत यायचं आहे त्यांना अकरा आणि बारा तारखेला परत पाच दिवस कुंभमेळ्याला यायचं आहे, तर सुट्ट्या किती देणार ना तुमचं डिपार्टमेंट. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी फोनवरच मेसेज टाकलेले आहेत काल रात्रीच.
आमचा नमस्कार स्वीकार करा. मी तर सर्वांचाच आहे, तुम्ही सर्व माझ्या आहात. पण आपल्या सर्वांना कळलं की आपल्या संप्रदायाची परिस्थिती, उत्पत्ती, आधार आणि पुढची वाटचाल. तर जे काही तुम्ही ऐकलं तुम्ही ते लिहून काढा घरी गेल्यावर, कळलं का? नंतर ते आपल्या ग्रुपवर वगैरे चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीने लेखाच्या रूपाने किंवा व्हिडिओच्या रूपाने येणार आहे, पण तुम्ही ते विसरायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. तर आता हे पक्क आपल्याला समजलं की आपल्या या वैभवाचं महत्त्व. आता ज्या लोकांना आज येताना आलं त्यांनाही आशीर्वाद, तुम्ही इथे आले तर तुमच्या परिवाराला सुद्धा आशीर्वाद, तुम्ही ज्यांचं हितचिंतक आहेत तुमचे, जे तुमच्या भल्यासाठी तुमच्याबरोबर उभे असतात अशा मंडळींना सुद्धा माझे आशीर्वाद. जे तुमचे आप्त इष्ट आहेत, ज्यांच्या कुळामध्ये शिवाची नाथांची भक्ती चालू आहे त्यांनाही आशीर्वाद. तुम्हा सर्वांचं अखंड कल्याण असो. कल्याणमस्तू. गुरु ओम तत्सत.
Roberts.
नाही का?